Hello everyone, welcome to Access Academy, online platform, a way of entering and reaching a destination. So आजचा सेशन असणार आहे तर आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी. याच्या आधीचा सेशन आपण बघितला होता आठवी NMMS म्हणजे आहे हीच ह्याच एक्झामचा आपण आधी व्हिडिओ बघितला होता. त्याच्यामध्ये काय सांगितलं होतं तर ही एक्झाम कशी असते, पेपर पॅटर्न कसा असतो, त्याच्यामध्ये विषय कोणते आहेत, पेपर कोणते आहेत, पेपर कसे सोडवायचे आहेत, त्याच्या गुणांची रचना, त्याच्या टायमिंगची रचना किंवा विषयांची रचना कशी दिलेली आहे, इथलीच इत्थंभूत सर्व माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेली होती. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहे तर त्या परीक्षेसाठी असलेले आपले दोन जे विषय आहेत, सॅट आणि मॅट. मॅट म्हणजे काय तर मेंटल अबिलिटी टेस्ट, हा आपला पहिला पेपर असतो. आणि ह्या पेपरमध्ये तुम्हाला काय आहेत तर काही युनिट्स आहेत, काही युनिट्सवर तुमचा हा पेपर बेस्ड असतो. मग बुद्धिमत्तेचा पेपर सोडवण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या युनिट्सची तयारी करायला पाहिजे त्यासाठीचा आजचा व्हिडिओ आहे. जर आमच्या चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा पद्धतीची नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला वेळ न घालवता आपण काय करूया तर आपल्या विषयाकडे वळूया. बघा आजचा विषय काय आहे तर आठवी क्लाससाठी जी NMMS exam आहे त्या एक्झामचा जो मॅटचा पेपर आहे म्हणजे बुद्धिमत्तेचा पेपर आहे त्याच्यामध्ये किती युनिट्स आहेत किंवा हा पेपरमध्ये कोणते विषय असणार आहेत या विषयाचा आपण आज अभ्यास करूया. बघा आता याच्यामध्ये एकूण 15 युनिट्स आहेत. आता हे 15 युनिट्स फक्त युनिट असतात, त्याच्यामध्ये पण सब युनिट असतात. म्हणजे आता पहिला बघा आहे संख्या. आता संख्या हे काय झालं आपला घटक झाला आणि संख्येमध्ये सुद्धा आपले काही उपघटक आहेत, ते पण आपण हळूहळू पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बघा आता काय आहे पहिलं युनिट संख्या. आता या संख्येमध्ये तुम्हाला कसे प्रश्न विचारतात तर त्याची वर्गवारी दिली जाईल तुम्हाला किंवा संख्येचं स्थान काढलं जाईल. या पद्धतीवरून तुम्हाला काय तर संख्येबद्दल तुम्हाला प्रश्न विचारतील. त्यानंतर आहे बघा आकृत्या. आकृत्यामध्ये पण काय आहे तर वर्गवारी असणे, क्रम लावणे आकृत्यांचा, त्यानंतर आकृत्या ओळखणे. त्यानंतर तिसरा आहे बघा इंग्रजी वर्णमाला. आता इंग्रजी वर्णमालेमध्ये काय विचारतील तुम्हाला तर लेटर्स देतील किंवा स्वर आणि व्यंजन देतील, त्यातला फरक ओळखा ओळखा म्हणून सांगतील, किंवा अक्षरांची वेगवेगळ्या पद्धतीनं मांडणी असेल त्या अक्षरांना वेगवेगळे नंबर्स दिले जातील, ते नंबर्स काउंट करून तुम्हाला काय तर उत्तर काढायला सांगतील. अशा वेगवेगळ्या सूचनांच्या आधारे तुम्हाला इंग्रजी वर्णमालेवरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यानंतर चौथा पॉईंट आहे बघा शब्दसमूह. आता शब्दसमूहाचं पण काय आहे तर वर्गीकरण करा, किंवा शब्दसमूहाचा क्रम लावा, किंवा एखादा शब्द दिला जाईल, दुसरा गाळला जाईल, तिसरा दिला जाईल आणि चौथा गाळला जाईल, म्हणजे याचा व्यवस्थित एक क्रमात म्हणजे सहसंबंध त्यांचा लावणे आणि त्याच्यावरून उत्तर काढणे, असं शब्दसमूहामध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जातील. नेक्स्ट आहे बघा लयबद्ध मांडणी. आता लयबद्ध मांडणी ह्या टॉपिकमध्ये तुम्हाला काय देतील तर अक्षरांची लयबद्ध मांडणी करणे, त्यानंतर अंकांची लयबद्ध मांडणी करणे, त्यानंतर काही चिन्ह आहेत आपल्या बुद्धिमत्तेच्या पेपरमध्ये त्या चिन्हांची लयबद्ध मांडणी करणे, अशावरती काय असतात तर वेगवेगळे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. त्यानंतर पुढे आहे बघा सांकेतिक भाषा. आता सांकेतिक भाषा म्हणजे काय तर एखादं अक्षर असेल किंवा एखादी संख्या असेल तर त्या संख्येला एखादं पर्टिक्युलर चिन्ह देणे, त्याला आपण काय म्हणतो सांकेतिक भाषा. आणि त्या सांकेतिक भाषेवरती तुम्हाला काही प्रश्न विचारले जातील. मग पदावल्या सोडवा किंवा एखाद्या लेटरला काही सांकेतिक चिन्ह दिलं असेल तर त्याच्यावरून त्याची किंमत ठरवा किंवा त्याची किंमत काढा, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला सांकेतिक भाषा याच्यामध्ये विचारले जाऊ शकतात. पुढे आहे बघा वेन आकृती. वेन आकृतीमध्ये काय विचारतात तर एकमेकांत गुंतलेल्या आकृत्या दिल्या जातील, त्यानंतर त्या आकृत्यांचं स्पष्टीकरण तुम्हाला करायला सांगतील किंवा आकृत्यांची संख्या मोजायला लावतील किंवा चौकोन दिले जातील, त्रिकोण दिले जातील आणि त्यांची काय करा तर त्रिकोणांची संख्या मोजा किंवा वर्तुळांची संख्या मोजा किंवा पर्टिक्युलर तुम्हाला इथे संख्या देतील आणि बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या पद्धतीचं वेन आकृतीमध्ये तुम्हाला प्रश्न विचारले जातील. नेक्स्ट आहे बघा ठोकळा किंवा घन. याच्यावरती सुद्धा तुम्हाला शाब्दिक उदाहरणं, ठोकळ्यावरती घनावरती शाब्दिक उदाहरणं जास्तीत जास्त विचारले जाऊ शकतात. बघा आठवा पॉईंट झाला. आता पुढचा पॉईंट बघूया आपण. नववा पॉईंट काय बघा, घनाकृतीची रचना. आता याच्यावरती तुम्हाला घनांची बाजू दिली जाईल, वेगवेगळ्या बाजूंची तुम्हाला जोडणी करून त्या घनावरती प्रश्न विचारले जातील. त्यानंतर आहे बघा पुढचा दहावा, आकृत्यांची संख्या. सेम जसं वेन आकृतीमध्ये सांगितलं त्या पद्धतीतच आहे. काय केलं तर एक चार आकृत्या दिल्या जातील आणि तुम्हाला त्या चारीच्या कोणांची बेरीज करणे किंवा कोन मोजणे, चौकोन देतील, चौकोनांची संख्या मोजणे किंवा एकमेकात गुंतलेली आकृत्या देतील आणि त्या गुंतलेल्या आकृतीमधून तुम्हाला त्रिकोण वेगळे बाजूला काढणे, चौकोन वेगळे किती आहेत ते काढणे, आयताकृती किती आहेत ते काढणे, म्हणजे अशा पद्धतीची मोज संख्या असते ती आकृत्यांमध्ये विचारली जाते. पुढे बघा काय आहे तर मनोरा आणि पिरॅमिड. आता मनोरा दिला जाईल तुम्हाला संख्यांच्या आधारे किंवा संख्यांचा मनोरा केला जाईल किंवा अक्षरांचा मनोरा केला जाईल आणि त्यावरून तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार ह्या क्रियेवरती किंवा वर्ग वर्गमूळ असेल, घन घनमूळ असेल याच्यावरती तुम्हाला मनोऱ्याची आणि पिरॅमिडवरती तुम्हाला प्रश्न विचारले जातील. त्यासाठी आपल्याला आधी वर्ग वर्गमूळ आपले 30 पर्यंत पाठ पाहिजे, त्यानंतर घन घनमूळ आपले 30 पर्यंत पाठांतर असणं गरजेचं आहे.
पुढे बघा, मांडणीतील सूत्र. आता काय केलं जाईल तर सूत्रानुसार एखादं सूत्र तुम्हाला दिलं जाईल प्रश्नामध्ये आणि त्या सूत्रानुसार दिलेल्या प्रश्नातून आपल्याला व्यवस्थित मांडणी करून त्याचं उत्तर काढायचं असेल. म्हणजे आधी प्रश्नाला तुम्हाला सूत्र दिलेलंच असणार आहे आणि ते सूत्र वापरून आपण पुढचा जे उत्तर आहे किंवा पुढचा जो प्रश्न आहे त्याला सुद्धा तेच सूत्र लागू करून आपण पुढच्या प्रश्नाचं उत्तर आपण काढलं पाहिजे. पुढचं युनिट बघा आपलं काय आहे तर कूट प्रश्न. आता कूट प्रश्न म्हणजे काय तर संपूर्ण शाब्दिक उदाहरण. याच्यामध्ये तुम्हाला सरासरी काढणे असेल, वयवारी काढणे असेल, घड्याळ असेल, दिशेवरचे प्रश्न असेल, अशा पद्धतीची अनेक उदाहरणं म्हणजे शाब्दिक सर्व उदाहरणं तुम्हाला कूट प्रश्नामध्ये. कूट प्रश्न फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की आपण सर्व शाब्दिक उदाहरणं ही सगळी कूट प्रश्नामध्ये येतात. बघा त्यानंतर आहे युक्ती वापरण्याचे प्रश्न. आता हा पण पॉइंट खूप महत्त्वाचा आहे, याच्यावरती पण आपल्याला जास्त अभ्यास करायचा असतो, कारण का इथं आपल्याला युक्ती वापरायची असते, जास्तीत जास्त आपल्याला इथं विचार करून त्याचं उत्तर काढायचं असतं. मग याच्यामध्ये कसे प्रश्न विचारतील तर फॉर एक्झाम्पल समजा तुम्हाला गाई, म्हैशी, बैल अशा काहीतरी एका पर्टिक्युलर संख्येमध्ये तुम्हाला ते गाई म्हैशींची संख्या देतील आणि त्या गाई म्हैशींच्या संख्येमधून तुम्हाला त्यांच्या पायांची संख्या विचारतील, त्यानंतर डोळ्यांची संख्या विचारतील, त्यानंतर शिंगांची संख्या विचारतील. असे काय असतं तर युक्ती वापरायचे प्रश्न इथं विचारले जातात. आणि लास्ट आहे आपला विश्लेषणात्मक तर्कशक्ती. आता याच्यामध्ये काय असतं तर दोन अनुमान दिले जातात. एक आपलं काय असतो प्रश्न असतो आणि प्रश्नाच्या खाली दोन अनुमान दिले जातात, म्हणजे काय अनुमान क्रमांक 1, अनुमान क्रमांक 2, आणि या दोन अनुमानावरून तुम्हाला खाली 4 पर्याय दिले जातात आणि त्या 4 पर्यायापैकी आपल्याला एक पर्याय निवडायचा असतो. मग पर्यायामध्ये काय असतं तर अनुमान क्रमांक 1 बरोबर आहे, अनुमान क्रमांक 2 बरोबर आहे, अनुमान क्रमांक 1 व 2 चूक आहे, अनुमान क्रमांक 1 व 2 बरोबर आहे. ह्या आपल्या शेवटच्या विश्लेषणात्मक तर्कशक्तीमध्ये ह्याच पद्धतीचे प्रश्न विचारले जातात, म्हणजे अनुमानावरच आधारित तुम्हाला काय केलं जातं तर प्रश्न विचारले जातात. इथं आपल्याला तर्कशक्तीचा वापर करून आपलं स्वतःचं लॉजिक लावून हा प्रश्न आपल्याला सोडवायचा असतो. बघा आजच्या सेशनमध्ये आपण काय बघितलं तर इयत्ता 8वीची साठी जी NMMS जी एक्झाम आहे त्याच्यातले मॅट पेपर जो आहे त्यातले युनिट्स आपण किती बघितले, 15 युनिट्सची आपण माहिती घेतलेली आहे. बघा पुन्हा एकदा संख्या, आकृत्या, इंग्रजी वर्णमाला, त्यानंतर शब्दसमूह आहे, लयबद्ध मांडणी, सांकेतिक भाषा, वेन आकृती, ठोकळा किंवा आपण त्याला घन म्हणतो, त्यानंतर घनाकृतीची रचना, त्यानंतर आहे आकृत्यांची संख्या, मनोरा किंवा पिरॅमिड, त्यानंतर आहे मांडणीतील सूत्र व संबंध आणि कूट प्रश्न, युक्ती वापरण्याचे प्रश्न आणि शेवटला आहे विश्लेषणात्मक तर्कशक्ती. अशा पद्धतीचा आपला मॅटचा पेपर असतो, त्यातले हे युनिट्स आहेत. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ह्या युनिट्सचे जे सब युनिट्स आहेत म्हणजे घटकांचे जे उपघटक आहे त्यांचं आपण सविस्तरपणे म्हणजे अगदी उदाहरणासहित आपण स्पष्टीकरण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर do like. Thank you.